मी तुम्हाला त्याच्यात फोर्स करतोय का तुम्ही घ्याच, तुम्ही माझे व्हिडिओ बघताय तर तुम्ही हे घेतलं पाहिजे, तुम्ही जर आम्हाला प्रेम करताय तर तुम्ही हे घेतल्यात. महत्त्वाचा मुद्दा, मी आणि प्रियाने आजपर्यंत आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती कोणत्या बेटिंग ॲप, कोणत्या ट्रेडिंग ॲप किंवा कोणत्या एखाद्या जुगारीबद्दल Promotion केलंय? नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k pritam YouTube चॅनलवरती. आज आपला कुठल्याही प्रकारचा Vlog नाही आहे. सगळ्यात पहिले तर मला वाढदिवसाच्या दिवशी सर्वांनी खूप चांगल्या शुभेच्छा दिल्या. त्या दिवशी तरी इंडिव्हिज्युअली कमेंटचा रिप्लाय नाही देऊ शकलो. मी तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करत आहेत की thank you so much, तुम्ही जो माझ्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला त्यासाठी, आणि मी आभार मानतो की तुम्ही सर्व इतके जण आपल्याला प्रेम देत आहेत. बट आजचा व्हिडिओ का इम्पॉर्टंट आहे माहिती आहे? कारण आपल्या बऱ्याच सबस्क्रायबरची आमच्याबद्दल कंप्लेंट आहे. मी आज त्या कंप्लेंटबद्दलच बोलणार आहे. बऱ्याच जणांना आमच्या काही गोष्टींचा माहीत नाही का बट त्रास होतोय, आणि त्याचं कारण काय, का या सगळ्या गोष्टी होत आहेत किंवा कशामुळे हे सगळं चाललंय, आज मी तुम्हाला त्याबद्दलच सांगणार आहे. आणि मी खरं सांगतो, प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली उत्तर देण्याकरता काय होऊन जातं की डाऊट 10 जणांना येतो, तर त्याच्यापैकी जर मी 3 जणांना जर रिप्लाय दिला तर बाकीच्या त्या 7 जणांना समजतच नाही आहे की मी नेमकं कशाबद्दल बोलतोय. सो त्यासाठी हा व्हिडिओ आज मी बनवत आहे. आम्ही आज Vlog थांबवला. पहिले म्हटलं की एक हा अनाउन्समेंट व्हिडिओ येऊन जाऊ देऊया. यावरती तुमची प्रतिक्रिया काय नक्कीच सांगा. आणि मी परत एकदा सांगतो की तुमच्या ज्या पण कमेंट्स येतात, ज्या पण तुमच्या कंप्लेंट्स आहे आमच्याबद्दल, जे पण तुमचे फीडबॅक आहे ते आमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहे. मला त्याबद्दल कुठल्याही प्रकारचा राग वगैरे आला नाही, पण मी खरं सांगतो, मला तुमच्या त्या फीडबॅकचं क्लॅरिफिकेशन देणं ही माझी जबाबदारी मी स्वतः समजतो. कारण कसं आहे, बोलल्यानेच गैरसमज दूर होतात. बऱ्याच जणांचे गैरसमज आहेत, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण क्लिअर करणार आहेत. पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांना, होळीच्या हार्दिक शुभेच्छा. वळूया आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. तर कंप्लेंट कशाबद्दल, बऱ्याच जणांनी मला कमेंट्स केल्या आहेत. ओ my God, बऱ्याच जणांनी आपल्याबद्दल कंप्लेंट केलं आहे की तुम्ही खूप सारे Promotion करत आहे, तुम्ही नुसतं येऊन जाऊन त्या आगारोबद्दल बोलत आहे, तुम्ही नुसतं प्रत्येक व्हिडिओमध्ये आमची मजा निघून जाते, तुम्ही आता खूप बोर करताय आणि पूर्ण एक व्हिडिओ तुम्ही आगारोवरच बनवला. काही काहींना तर डायरेक्ट मला नवीन चॅनल स्टार्ट करण्याचं सजेशन दिलं की तुम्ही Promotion साठी नवीन चॅनल ठेवा.
असे बरेच सारे प्रश्न आले आणि I know की तुम्हाला ते इरिटेट होतंय. सगळ्यांना नाही, काही लोकांना ते इरिटेट होतंय. तुम्ही आमचे व्लॉग्स बघायला येतात आणि व्लॉग्समध्ये जर तुम्हाला ती ॲडव्हर्टाईज दिसली, एखाद्या ब्रँडचं Promotion दिसलं, तर ते काहींना डिस्टर्बिंग वाटतं, डिस्ट्रॅक्टिंग वाटतं की आम्ही एक Vlog बघत होतो, आनंद घेत होतो आणि त्यामध्ये एक Promotion आलं. हा, माहिती आहे तुमच्या भावाला थोडंसं प्रमोशनची स्टोरी लाईन अजून जमत नाही, अजून आम्ही खूप कच्चे खिलाडी आहे यूट्यूबमध्ये, बट डे बाय डे आम्ही स्वतःला इम्प्रूव्हमेंट करतोय. तुमचे फीडबॅक पण खूप महत्त्वाचे आहेत आमच्यासाठी आणि त्यामुळेच मी आज ठरवलं की तुम्हाला सगळ्यात पहिले पुढचा Vlog टाकण्या अगोदर आज मी क्लेरिफाय करून देतो की काय आहे Promotion, का आम्ही करतो ते Promotion, नेमकं आमचा त्यामागचा पर्पज काय आहे किंवा काय, ह्या सगळ्या प्रश्न आपण आता बोलूया. तर हे बघा, एकदम सिम्पलचा क्वेश्चन आहे. यूट्यूब चॅनल आपण का क्रिएट करतो? त्याचे दोन मोटिव्ह असतात. एक हॉबी, एखाद्याची असती हॉबी की त्यांना इन्फॉर्मेशन द्यायला आवडतं, त्यांना एंटरटेन करायला आवडतं, एखाद्याला हसवायला आवडतं आणि काही त्यांना त्यांची कला दाखवायची असते. एक असतं फॉर अर्निंग सोर्स. आता बरेच यूट्यूब क्रिएटर्स आहेत जे अर्निंग सोर्ससाठी यूट्यूब चॅनल क्रिएट करतात. ठीक आहे. आता आमच्यामध्ये काय आहे की मला खूप अगोदरपासून, लहानपणापासून मला इच्छा होती की मी टीव्हीत जावं, मी टीव्हीवर दिसावं, मी व्हिडिओ बनवावे, मी ॲक्टिंग करावी. बट मला म्हणजे त्याच्यासाठी एक चांगलं बॅकग्राऊंड कधी भेटलं नाही आणि यूट्यूबचं नॉलेज आम्हाला तेव्हाही नव्हतं आणि आत्ताही परिपूर्ण नाही आहे. बट बाकीच्यांना बघून बघून आम्ही शिकत आहे. तुम्ही सांगा, ही चांगली गोष्ट असते की नसते की एखादे हॉबी फॉलो करताना, एखादं आर्ट फॉलो करताना त्यासोबत जर एक अर्निंग सोर्स झाला तर त्यात वाईट काय आहे? एखादा जर तुमचा मित्र, तुमच्या परिवारातले एखादं शॉप चालू करतायत, तर त्या शॉपमध्ये तुमची काय इच्छा असेल की कोणीतरी कस्टमर यावं, ते तुमच्याकडून सामान खरेदी करावं आणि त्याच्याने तुम्हाला ते सामान विकल्यानंतर तुम्हाला प्रॉफिट व्हावं. सेम तसंच तुम्ही जर एखादा मोबाईल घेतला एखाद्या दुकानातून आणि त्यानंतर तुमच्या मित्राने तुम्हाला विचारलं, अरे यार कोणता मोबाईल घेऊ यार, एखादा चांगला मोबाईल सजेस्ट कर, तर तुम्ही फ्रीमध्ये, तुम्ही तर पैसे देऊन मोबाईल आणलेला असतो, तुम्ही फ्रीमध्ये त्या मोबाईलचे सर्व फीचर्स तुमच्या मित्राला असे एक्सप्लेन करतात की जसं की तुम्हाला त्या मोबाईल कंपनीने तो मोबाईल फ्री दिलाय आणि त्यांनी सांगितलंय की तुम्ही तुमच्या मित्रांना ते विका, ते विका आणि मग आम्ही तुम्हाला मोबाईल फ्री देऊ. बट तसंही काही नसतं. आपण फ्रीमध्ये प्रत्येक माणूस तुमच्या घरात, तुम्ही स्वतः, तुमची फॅमिली स्वतः, प्रत्येक जण कसली ना कसली फ्रीमध्ये ॲडव्हर्टाईज करत असतं. तुम्ही बघा, जसं की एखादा तुम्ही टीव्ही घेतला आणि कोणी पाहुणे आले, अरे वा मस्त टीव्ही घेतला, त्यांनी पुढचं काही विचारलेलं नसतं तरी पण तुम्ही सांगतात हो 4K आहे, एकदम मस्त HD quality आहे, HDMI supported आहे, अँड्रॉइड TV आहे, यामध्ये आपण कोणतीही ॲप्स प्ले करू शकतो. अरे काय सांगू तुला, माझा TV तर व्हॉइसवर ऑन होतो, व्हॉइसवर ऑफ होतो. असे बरेच फंक्शन्स तुम्ही बिना विचारता समोरच्याला एक्सप्लेन करतात, त्याला म्हणतात मार्केटिंग. एखाद्या फीचर्सबद्दल जे तुम्हाला आवडतात आणि तुम्हाला वाटतं की तुमच्या मित्राने, तुमच्या ओळखीच्या व्यक्तीने ते का घ्यावं, त्यासाठी तुम्ही जो जोर देऊन त्याला एक्सप्लेन करतात, तेच आम्ही आमच्या व्हिडिओमधून करतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी आणि प्रियाने आजपर्यंत आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती कोणत्या बेटिंग ॲप, कोणत्या ट्रेडिंग ॲप किंवा कोणत्या एखाद्या जुगारीबद्दल Promotion केलंय का? आम्हाला येत नाही असं नाही, आम्हाला बरेच सारे मेल्स येतात, बट आम्ही ते स्ट्रिक्टली प्रमोट करत नाही. आमची ती सवय नाही, आम्हाला तुम्हाला फसवायचं नाही, आम्हाला कोणत्याही बाबतीत तुमच्याबद्दल, तुमच्याबरोबर एखाद्या पैशाचा स्कॅम होईल हे आमची इच्छा बिलकुल नाही. यूट्यूबवरती आम्ही आत्तापर्यंत आमच्या पूर्ण 2 वर्षाच्या हिस्ट्रीमध्ये चेक करा, आम्ही आत्तापर्यंत एकही व्हिडिओमध्ये, एकही व्लॉगमध्ये यूट्यूबवरती बेटिंगचं Promotion केलेलं नाही, नाही ट्रेडिंग ॲप. हे सगळे फसवेगिरी असती, हे मलाही माहिती आहे. आता आम्ही इन्व्हेस्टिंग करतो ते स्टॉक मार्केट ग्रोमध्ये, ते सुद्धा मी सांगत नाही. कारण काय, स्टॉक मार्केट झालं किंवा एखादी इन्व्हेस्टिंग ॲप झाली, या सगळ्या गोष्टी फायनान्शियल ॲडवायझरकडून जर तुम्ही शिकून घेतल्या तर ते बेस्ट असतं. उद्या उठून आमच्यासारखं कोणीही ब्लॉगर तुम्हाला त्याबद्दल नॉलेज देईल आणि तेच 100% ट्रू असेल यावरती प्लीज कधीही विश्वास ठेवू नका. दुसरी गोष्ट, मी जे पण Promotion करतो अगारो ब्रँडचे, मी एखादी जर होम युजेबल थिंग असेल, जर घरात तुम्ही तुमचं काम सोपं करण्यासाठी जर तुम्ही ते वापरू शकतात, जसं तुम्ही फ्रीमध्ये करतात तसंच यूट्यूबरला जेव्हा एक चांगला ऑडियन्स बेस तयार होतो तसं ब्रँड दोन प्रकारे प्रमोशनसाठी अप्रोच करतं. एक असतं पेड Promotion, एक असतं बार्टर Promotion. आता तुम्हाला सांगतो यामध्ये बार्टर म्हणजे काय आणि पेड Promotion म्हणजे काय. पेड Promotion म्हणजे तुम्हाला ब्रँड एक वस्तू पण देतं आणि त्यासोबत तुम्हाला तुमचे चार्जेस पण देतं. तर आणि ते तुम्हाला सांगतं की ह्या आमच्या ब्रँडबद्दल तुम्ही तुमच्या ऑडियन्सला सांगा, त्याच्यापैकी ज्यांना त्याची गरज असेल ते परचेस करतील. बरेच लोक आहे इंटरनेटवरती जे एखादा प्रोडक्ट कसं यूज करायचं, ते एक्झॅक्टली काय काम करतं, त्याचे पार्ट्स कसे जॉईन करायचे, त्याच्याबद्दल A to Z माहिती त्यांना शोधायची असते, तेव्हा ते यूट्यूबवर येतात. तुमच्यापैकी पण बरेच जण यूट्यूबवर येतात.
आता मला हेच सांगा, जर मी एखादी अवेअरनेस व्हिडिओ बनवत आहे, ब्रँड मला सांगतंय की आम्ही तुला एक हे प्रोडक्ट देतो, याबद्दल तू तुझ्या ऑडियन्समध्ये शेअर कर, अवेअरनेस कर, त्याचे युजेस सांग, त्याचे फीचर्स सांग, ते कसं यूज करायचं ते सांग. त्यासाठी मला एक डेमो भेटतो आणि त्यानंतर मी तुमच्या समोर ते आणतो. याच्यात मी वाईट काय करतोय? मी तुम्हाला त्याच्यात फोर्स करतोय का तुम्ही घ्याच, तुम्ही माझे व्हिडिओ बघताय तर तुम्ही हे घेतलं पाहिजे, तुम्ही जर आम्हाला प्रेम करताय तर तुम्ही हे घेतलंच पाहिजे, असे इमोशनल ब्लॅकमेल मी करत नाही. दुसरी गोष्ट, ज्यांना याचा यूज आहे ते नक्की हे प्रोडक्ट घेतात. काहींना शोधायचं असतं की मी नेमकं असं काय करू की ज्याने माझं काम कमी होईल, ज्याने माझं काम म्हणजे बरेच मार्केटमध्ये वस्तू अवेलेबल आहेत, बट त्यांना त्याचं योग्य फीचर्स एक्सप्लेनेशन होत नाही, किंवा एखाद्या दुकानात जर गेलं तर तेवढ्या प्राईसमध्ये ते न भेटतं, ऑनलाईन थोडंसं स्वस्त भेटतं. बस ह्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत आहे. मी आणि माझ्या बायकोने, प्रियाने, आम्ही आधीपासून ठरवलं आहे की यूट्यूबवरती बेटिंग ॲप्स कधीही प्रमोट करायच्या नाही, कारण एखाद्याचा पैसा हा त्याच्या मेहनतीचा असतो आणि यूट्यूबवरती व्हिडिओ बनवणं म्हणजे काय यार, आम्ही पण त्याच्यासाठी मेहनतच करतोय आणि त्यामधून जर थोडीशी अर्निंग आमची होत असेल, थोडंसं आम्हालाही बेनिफिट होत असेल. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला उदाहरण दिलं, तुम्ही जर एखादा शॉप चालवत आहे तर तुमची पण इच्छा असते की त्यामधला माल तुमच्याकडून विकला जावा. तसंच ब्रँडला वाटतं की त्यांचा जो माल आहे, त्यांनी जो प्रोडक्ट तयार केला आहे तो जनतेपर्यंत कसा मार्केट होईल. मग ते तऱ्हेतऱ्हेचे मार्केटिंग्स करतात, जसं की टीव्हीला ॲडव्हर्टाईज देणं, जसं की पेपरला ॲडव्हर्टाईज देणं, पॅम्पलेट बनवणं, सेलिब्रिटी लोकांकडून ॲडव्हर्टाईज करणं. सो ह्या सगळ्या गोष्टी एक ब्रँडला करणं गरजेचं असतं, तेव्हाच तर ते मार्केटमध्ये सांगू शकतात की आमचं असं असं एक प्रोडक्ट आहे. त्यासाठी सेलिब्रिटी लोक खूप जास्त चार्ज करतात, तर ते ज्यांना परवडतं ते त्यांच्याकडून करून घेतात. जे ब्रँड नवीन असतात, ज्यांच्याकडे जास्त फंड्स नसतात, ते काय करतात, स्मॉल क्रिएटर्स बघतात, इन्फ्लुएन्सर बघतात, यूट्यूबर बघतात. तसंच Promotion आम्ही करतो, बट आम्ही प्रमोशनबद्दल खूप सिलेक्टिव्ह असतो. जसं की प्रिया जे पण प्रोडक्टचे Promotion करते, ब्युटी प्रोडक्ट झाले, ते स्वतः ती पहिले 7-8 दिवस यूज करते. त्यानंतर जर तिला वाटलं की याचे काही साईड इफेक्ट नाही आहे, जसं की स्किन रॅश होणं, रेडनेस येणं, सगळ्यात पहिले तर पॅच टेस्ट करते, त्यानंतरच ती पण तिच्या फेसवर अप्लाय करते, डायरेक्ट ती पण फेसवर अप्लाय करत नाही. बट जेव्हा तिला वाटतं की ते आमच्याकडे जेव्हा प्रमोशनला प्रोडक्ट येतं, त्यानंतर ते आम्ही 8-10 दिवसानंतरच व्हिडिओ बनवतो. त्याचं रिझन आहे की त्याला आम्ही पहिले टेस्ट करतो, ट्रायल करतो, हे खरंच युजेबल आहे का, याने खरंच कोणाची लाईफमध्ये काहीतरी बदलाव येऊ शकतो का, किंवा याने खरंच कोणाला तरी नक्की बेनिफिट होऊ शकतो का. त्या गोष्टी जेव्हा आम्ही बघतो त्यानंतरच आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तो अवेअरनेस व्हिडिओ बनवतो की अशा अशा प्रोडक्ट आहेत जे तुम्हाला यूज करायचे तर तुम्ही यूज करू शकतात.
आणि मी प्रामाणिकपणे सांगतो, यामधून आम्हाला कोणालाही फसवण्याचा उद्देश नाही. हां ठीक आहे, तुम्ही म्हणत असतील की बाबा तू ते प्रोडक्ट घेतो, त्याच्यानंतर तुला पैसे मिळतात. ऑब्व्हियसली कोणता यूट्यूबर आहे, संदीप माहेश्वरी सर सोडले तर, असे खूप क्वचित यूट्यूबर्स आहे जे त्यांचे ॲड्स रन करत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, यूट्यूबवर आलो म्हणजे ठीक आहे, हां असंही नाही की खूप चंगळ पैसा येतो की खूप काही काही लाखात पैसे येतात, असं काहीही नाही आहे. लाखात पैसे येण्यासाठी व्ह्यूज मिलियन्समध्ये जावं लागतात, तर एवढंही काही नाही आहे. बट या व्हिडिओचा पूर्ण एक सारांश असा आहे की आम्ही कोणालाही फसवण्यासाठी कोणतेही Promotion करत नाही. बस तुम्ही जेवढं आमच्यावर प्रेम करतात तर एवढं तरी आम्हाला स्वीकारून घ्या की तुम्हाला ते प्रोडक्ट घ्यायचं किंवा नाही घ्यायचं ही कम्प्लिटली तुमची डिसिजन आहे. आम्ही फक्त अवेअर करत आहेत, जनजागृती करत आहे की असं एक प्रोडक्ट आहे जे तुम्हाला यूजमध्ये येऊ शकतं, त्याने तुमचं काम कमी होऊ शकतं. But finally after all decision तुमची असते, तुम्ही ते घ्या किंवा तुम्ही ते नका घेऊ. बट मी खरं सांगतो, अगारो ब्रँडची एक खूप खासियत आहे. अगारो ब्रँड आम्हालाही कधी सांगत नाही की तुम्ही तुमच्या ऑडियन्सला सांगा की ते घ्या म्हणून. ते फक्त एवढंच सांगतात की आमच्याकडे असं असं एक प्रोडक्ट आहे जे म्हणजे ह्या मार्केटमध्ये चालू शकतं, एखाद्याचं काम कमी करू शकतं, एखाद्याचे कामं सोपे करू शकतं. सोशल मीडिया आपण यालाच म्हणतो यार की एखादी गोष्ट दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम. तर ह्या माध्यमातून आपण तुमच्या ऑडियन्सपर्यंत अशी गोष्ट पोहोचवू. आता आपला ॲव्हरेज व्ह्यूज जातात 10,000, 15,000, 20,000. माझ्या व्हिडिओला व्ह्यूज जातात 20,000 व्ह्यूजमध्ये जर 5 लोकांना जर त्या प्रोडक्टची गरज असेल तर ते काय म्हणतात माहिती आहे, अरे यार मी किती दिवसाचा हे शोधत होतो आणि नक्की प्रीतम भाऊ तुमच्या व्हिडिओतून हे आम्हाला भेटलं. आता हे मी एकटाच करतो का? नाही. यूट्यूबवरती म्हणजे 100 क्रिएटरपैकी जवळजवळ 90 ते 95 क्रिएटर Promotion करतात. बट कोणी इतकं एक्सप्लेनेशन देत नाही तुम्हाला. पण मी एक सांगतो, कोणी तुमच्या कमेंट्स पण बघत नाही. बट माझं काम आहे, मला तुम्ही कमेंट्स करतात, माझ्यासाठी त्या तुमच्या कमेंट्स खूप जास्त व्हॅल्युएबल आहे. माझ्यासाठी तुम्ही सर्व खूप जास्त व्हॅल्युएबल आहेत आणि त्यासाठीच मी आज ठरवलं की मी तुम्हाला त्याबद्दल क्लॅरिफिकेशन आमच्या साईडने दिलं पाहिजे. जर माझ्या इथून पुढच्या व्हिडिओमध्ये जर काही Promotion दिसले तर प्लीज ते ॲक्सेप्ट करा. ॲक्सेप्ट काय करा, ते बघणं ॲक्सेप्ट करा. ते तुम्हाला घ्यायचं नाही घ्यायचं हा कम्प्लिटली तुमचा प्रश्न आहे. बट त्यासाठी गैरसमज मनात ठेवू नका की यार मी तुम्हाला फसवतोय की काय. मला नाही कोणाला फसवायचं. आम्हाला फ्रॉडवाले ॲप्स, फ्रॉडवाल्या गोष्टी तुम्हाला दाखवायच्या सुद्धा नाही आणि मी दाखवणार सुद्धा नाही कधीच आमच्या यूट्यूबवरती.
बस माझं एकच म्हणणं आहे की जर एक आपल्यामुळे म्हणजे आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या घरातील आपली आई जी काम करते, आपली बहीण जी काम करते, आपले वडील जे काम करतात, यांचं जर काही काम कमी होणार असेल किंवा टेक्नॉलॉजीसोबत ते मॅच होऊन त्यांचं एफर्ट्स कमी होणार असतील तर नक्कीच मी ते Promotion करत राहणार. बाकी तुमची मर्जी, तुम्हाला ते Promotion कसं घ्यायचं आहे, पॉझिटिव्हली घ्यायचं, निगेटिव्हली घ्यायचं, बट अवेअरनेस व्हिडिओ मी बनवतो. आमच्या ब्लॉगच्या माध्यमातून थोडीशी व्हॅल्यू देण्याचा मी प्रयत्न करतो. बस इतकंच आमचं सांगणं आहे. अजूनही जर तुम्हाला काही कंप्लेंट असतील तर माझा कमेंट बॉक्स ओपन आहे किंवा मला इन्स्टाला तुम्ही येऊन पर्सनली पण विचारू शकतात. मी तुमचं नक्की क्वेश्चनचा आन्सर देण्याचा प्रयत्न करेल. बट एकच सांगतो की प्रेम असंच बनवून ठेवा. चला मी व्हिडिओ थांबवतो. 5 मिनटं म्हणता म्हणता मला वाटतं खूपच मोठा व्हिडिओ झाला. तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओ एंड करण्याच्या अगोदर होळीच्या हार्दिक शुभकामना. सर्व तुमच्या परिवाराला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही सर्व आनंदी राहा हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.